केदारनाथ बद्रीनाथ झाल्यावर आम्ही रस्त्यानं जाऊ राहिलो, पण तेवढ्यामध्ये म्हणता कोणाची गाडी बंद पडली होती रस्त्यात. मग त्याच्यामध्ये अक्षदा म्हणे, चाल म्हणे एकदा आपण पायाला जाऊ म्हणे. पण आम्ही जायत होतो तर गाडी चालू होऊन गेली होती. तसं आपल्याला केदारनाथला जायला उशीर झाला होता, तसंच आपल्याला हरिद्वारला बी जायला उशीरच होईना, काऊन की बद्रीनाथहून आम्ही निघालतो 12 वाजता आणि हरिद्वार म्हटलं की तरी बी 300-350 किलोमीटर तर आहेच तोडून. आणि हरिद्वारला पोहोचलतो आपण रात्री 1 वाजता. आणि रात्री झोपी झोपीच्या तालामध्ये रातचा ब्लॉग तर काढलाच नाही मी. मग सकाळी आंघोळ गिंगोळ करल्यावर मग निघलो होतो आम्ही आश्रम. मग आश्रमच्या बाहेर आल्यावर एक ऑटो केला, पण त्याच्यामध्ये बसायला जागा नव्हती भाऊ, काऊन की आमच्या बॅगा जेवढ्या मोठ्या होत्या की खूप. तसंच दाटून दुटून मध्ये बसून मग आलो आम्ही हरिद्वारच्या रेल्वे स्टेशनवर. रेल्वे स्टेशनवर आल्यावर दिसला बा आपल्याला डायलॉग. डायलॉग बी भारी आहे म्हटलं आणि विषय बी गंभीर आहे. आणि आजचा विषय आमच्यासाठी एवढा चांगला होता की खूपच, काऊन की आमची ट्रेन होती हरिद्वारवरून. ट्रेन मध्ये आलो भाऊ, गुच्छ आपल्या सीटावर बसून राहिलो. लय जणांना आपल्याला कमेंट मध्ये विचारलं की तुमचा पुरा खर्च किती झाला. या पुऱ्या ट्रिपचा खर्च तर मी तुम्हाला शेवटल्या ब्लॉग मध्येच सांगेन. मग आपण काढला भाऊ डोरेमॉनच्या बॅग मधून डायरेक्ट केळाची. आणि बाजूला ट्रेन थांबेल होती, त्याच्यामधला हा गडी आपल्याला टेन्शन मध्ये दिसला. ह्या टेन्शन टेन्शन पायी मग आपू पाहू राहिलो भाऊ मेट्रो. काऊन पाहू राहिलो आणि कशासाठी पाहू राहिलो, फक्त पाहू राहिलो. मग येऊन पोहोचलो भाऊ आपू दिल वालो की दिल्ली में. तर काय विषय गंभीर होता, आता आपू हे पुढे पाहू. सभी पोट्ट्यानं थैल्या गिल्या घेतल्यावर, बॅगा गिगा घेतल्यावर झालो होतो आम्ही रेडी. मग उतरलो होतो भाऊ आम्ही दिल वालो की दिल्ली में. अडी आल्यावर मला काही सुचत नाही जात जाय की भाऊ कुठे जाणार. मग दिल्लीमध्ये आल्यावर मग करला भाऊ आम्ही ट्रॅफिक जामचा सामना. इथं म्हटलं आपला काही भाऊ नांदुरा नाही म्हटलं की कुकडून बी गाडी काढा आणि कुकडून बी जा. बॅगा गिगा आपल्या पोट्ट्याचं सोडल्यावर मग जाऊ राहिलो भाऊ आम्ही लाल किल्ला पाहायले. तर हा आहे का रे बा म्हटलं तो लाल किल्ला. आता म्हटलं खरंच पुरा डायरेक्ट लाल आहे म्हटलं. पण इकडून आल्यावर मालूम पडलं की हा दरवाजा बंद आहे. मग अक्षयदादा मी आलो दुसऱ्या गेटाजोय. मग आम्हाला माहित पडलं की सोमवारी तर लाल किल्ला बंद असते. तर जाऊ द्या म्हटलं, एवढा काही लोड घ्यायला नाही पुरत, आता वापिस जायला पुरते. तर चला मग भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. पुढच्या ब्लॉग पाहायसाठी आपल्याला लवकर लवकर फॉलो घ्या करून, कारण की आम्ही मेट्रो मध्ये चाललो, कुठे चाललो आणि काय चाललो हे काही आम्हाला माहित नाही.